Hello guys, welcome back to my channel. कसे तुम्ही? मस्त ना? आणि मी सुद्धा मस्तच आहे. आणि खूप दिवसानंतर व्लॉग म्हणजे आज केलेला आहे. म्हणजे आजी एक्सपायर झाली त्यानंतर आज व्लॉग केलेला आहे मी फर्स्ट. आणि इथे रिया आहे, आंघोळ केले तिने आत्ताच. सो पटापट पुसून घ्या अंग, हं, आणि कपडे घालून घे. आणि आम्ही हां कपडे काढून देऊ ना तिथले, कुठले घालशील.
मम्मा, तू कपडे काढ.
आणि आम्ही चाललो आहे नंदेच्या घरी कल्याणला. आणि सारेजण आलेले आहेत. रियाची मज्जा आहे, कारण की आम्ही कुठे जात नाही. रिया पण कुठे मामाकडे गेली नाही, फक्त आत्याच्या घरी गेले तिच्या पनवेलला. आणि आम्ही पण गेलो होतो. सो त्या दिवशीचा व्लॉग मी बनवलाच नाही तिकडे, पण व्हिडिओज केले नाही आम्ही. पण तिकडे आम्ही गेल्यावरती आपण मॉलला पण गेलो ना दीदी. तेव्हा हे पण आलेले आहेत आंघोळ करून. रात किती 11:30 वाजले आणि आम्हाला निघायचं आहे 12 12:30 वाजेपर्यंत.
आणि 11:30 मध्ये आम्ही आंघोळ करत बसलोय.
मग कधीपासून त्यांना बोलते आंघोळ करा आंघोळ करा. हे बघ,
आता आंघोळ करून घे.
जा पटापट कपडे घाला. आणि इथं आम्ही ना इस्त्री करायला घेतले, कारण एक कुर्ता इस्त्री करून कोण देणार नाही ना, म्हणून घरातच पटापट बोलली थोडासाच प्रेस करते. आणि यांचा एक शर्ट आहे, त्यांना बोलली आता मला तर म्हणजे मी करत होते पण ती वायर ना पुरतच नाही. मग त्यांना बोलली तुम्ही करून द्या मला, करून द्या का इस्त्री. काय आता आपण थोड्या वेळात भेटू. आता निघताना तयारी बियारी करून भेटू. मी अशीच मध्ये मध्ये हैराण करत असते ही पोरगी. कपडे घाल पहिला, म्हणून तुला दाखवत नाही, एवढं दाखवली असते. चला गाईज नंतर बोल.
मम्मा, कपडे काढ आणि तुला व्हिडिओ बनायची मग ना.
ही दिले वहिनीने दिले. आणि गाईज आम्ही नाश्ता बनवला नाही तर आज वहिनीने दिले चटणी आणि सांबर. सांबर आहे ना ती, इडली आणि सांबर, इडली आणि सांबर.
मस्त आहे. तू दुसरा घे जा.
दुसरा कुठून आणू मी, तेवढाच दिलाय, गोड नाही दिलं.
इडली.
मस्त आहे ना, म्हणून मला त्या वहिनीच्या हातचा आवडतो <laughs> खायला, टेस्टी असतो ना.
इडल्या मग किती भारी आहे.
बघ ना, सॉफ्ट सॉफ्ट ना. आणि यांना वहिनी यांना आवडलेली तुम्ही दिलेली इडली.
जा तू दुसरी घे जा.
कुठून आणू मी, काय वहिनीच्या घरी जाऊ का आणायला? आणि काही जाते हे खायला बसलेले आहेत, उडूनच पडले. आम्हाला ठेवता का नाही काय? हा खुशाल नाही नाही बोलतात, आम्ही काय खाऊ?
पटापट खातात.
दुसरा घे जा.
कुठून आणू दुसरं? अरे एक एक तर ठेवा, पोटाला आधार आमच्या.
दुसरा असेल बघ.
अहो ते एवढंच दिलं तिने. असं काय करता वहिनी, तुमच्या इडल्या खूप आवडलेल्या त्यांना. तुझ्या उडून पडलेत ना, पोरीचा विचार नाही, माझा विचार नाही, काय नाही, मस्त खात.
तुला नको ना.
मी काय भुकी राहू इथं?
बरोबर आहे. कारण खुशाल ते आणले नाही, खुशाल एवढ्या इडल्या होत्या त्याच्यातून फक्त 3च उरल्या.
हॅलो गाईज, आणि आम्ही रेडी झालेले आहोत आणि हे पण निघाले हेल्मेट घेऊन. मी पण बॅग घेतली एक छोटीशी हातात आणि चला निघूया आता. एक रबर घेऊ दे फटाफट, मी बॅग घेतली बरं. निघते आता मी कल्याणमध्ये चालले पूनमताईच्या घरी. तर आता चला, फोन वगैरे येऊन गेले ना आम्हाला, कधी येणार आहेत आता. आम्ही स्कार्फ आणि एवढं भयानक ऊन आहे ना, शपथ सांगते तुम्हाला, एवढे डेंजर ऊन आहे ना का काय सांगते. तर आम्हाला लाईटी बिटी बंद करू. इथं जेवण चालू आहे आणि जाईल.
मोबाईल पडेल वरती. नाही पडणार, मी पकडणार.
ऊन आहे करतो.
गाईज, आम्ही आता आलो कल्याण मध्ये, एंट्री मारलेली आहे कल्याण मध्ये. माहिती आहे ना,
बरोबर. किती मिनिटात पोहोचलो? लगेच पोहोचलो ना?
15-20 मिनिटात पोहोचलो असेल आपण.
आम्ही तेवढी फास्ट आलो.
आपण कधीच्या खाली येतो, कुठं आपल्याला माहिती. पुढे असेल. एवढा एवढा इकडे नाही ना? हो, हा इकडे असेल. गाईज, आम्ही पोचलेलो आहोत. उरलाय ते पण माहित नाही आम्हाला. इथं नाहीच आहे, नाही इथं आपण.
बनवते बिर्याणी.
सगळ्यांना हाय करा. हा जाऊ ना. ही एवढी सगळी पलटण आहे, चिल्लर पार्टी. हा, मी आता चाललोय garden मध्ये. खूप म्हणजे बराच वेळ झाला आम्ही म्हणजे ब्लॉग कंटिन्यू केला नाही मी. आणि बघा आम्ही सगळे
हाय.
सगळे गोरे दिसतात, सगळ्यांनी स्माइल देऊ शकता. आणि कुठे चाललो, कोणत्या गार्डनचं नाव माहितीये का?
लाल चौकीच्या.
लाल चौकीच्या इकडे. मी तर फर्स्ट टाइम चालले, आता बघूया. आणि अर्धी पलटण आमची ती बघा तिकडे दिसतच असेल, थोडी छोटी छोटी, बरेच लांब गेलेली आहेत ती लोक. आता बघूया, मी तर पहिल्यांदा चालले, बघूया आता कसं आहे garden. इथून घेऊन चालले गार्डनला.
चला, कुठे गेल्या पोरी अजून? चल चल,
चप्पल घाल, चप्पल घालून खेळ, चप्पल घालून खेळ.
छान चप्पल घालून खेळा. चला जा बसा. गाईज आम्ही आता garden मध्ये पोहोचलो नाही. हे बघा हा मोठा garden आहे, सगळेजण बसलेले आहेत. या कुठे चालल्यात बघ, किती आतमध्ये गेल्यात या. बाकी कुठे गेल्या
ए मनू, मनू दीदी
सगळे? कुठे गेले? ती बघ मानू, देवा ही बघ कुठूनच.
तिथं तिथं चल मला
अगं तिकडे पैशांनी आहे, <laughs> पैशांनी आहे तिकडे. बाकी पोरी कुठे गेल्या सगळेजण? कुठे बसलेत? हा दिसला ना, असे बसलेत. हे बघ ना, टाइम स्पेंड करायला. स्टार्ट. <laughs> हो तिकडे पण आहे की ते, बस ना त्याच्यावर जा. या बघ कशा बदकासारख्या उडतात. हे बघ किती जोरात. कर तिसरा बदक तिकडे. जोरात कर ना, जोरात कर. आता ही कुठे चालली? फास्ट करा का एकदम फास्ट. अगं असं नाही, हा एकदम फास्ट. एक तिकडे आहेत, एक इकडे आहेत आणि अर्धे इकडे आहेत आणि अर्धे इकडे आहेत. सगळे जरा सगळे गायब झालेले, सगळे एकत्र आलेत आता. सगळे जिमला आले तिकडे. हॅलो ए विराज, ए पडशील.